ज्या ठिकाणी दहशत करायला बघताना तुम्ही
Once more! Once more! Once more!
ज्या ठिकाणी दहशत करायला बघताना तुम्ही.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आपल्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. तर आता इथे सगळ्यात पहिल्यांदा आपला प्रोजेक्ट जो आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. तर आपला प्रोजेक्ट अशा प्रकारे आहे मित्रांनो. तर ओपन केल्यानंतर ना आता इथे स्टार्टला येऊन इथे खाली जायचं आहे. इथे खाली आल्यानंतर ना ही जी दोन नंबरची खालून दोन नंबरची जी लेअर आहे ही लेअर, या लेअरवरती येऊन इथे कलर अँड फिलमध्ये जाऊन या नंबरवरती क्लिक करून इथे जो म्हणजे पहिला आपला कोणता, मी तुम्हाला नावाचे इमेजेस खूप सारे दिलेले आहेत मित्रांनो, तो तुम्ही कोणताही ॲड करून घ्यायचा आहे. तर ॲड केल्यानंतर ना बॅकग्राऊंडला इझिली येऊन जाईल, बघू शकता मित्रांनो. तर आता इथे पुढचं तर काम झालेलं आहे. तर आता इथे पुढे यायचं आहे. तर इथे पुढे आल्यानंतर ना इथे ग्रुपमध्ये जायचं आहे, ग्रुप वनमध्ये जाऊन एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. त्यानंतर ना इथे ग्रुप टू मध्ये जाऊन एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. त्यानंतर ना आता इथे बघू शकता मित्रांनो, ही जी लेअर आहे या लेअरवरती क्लिक करायचं एक नंबरच्या. त्यानंतर ना कलर अँड फिलमध्ये जाऊन या नंबरवरती क्लिक करून आपला जो नावाचा इमेज आहे तो ॲड करून घ्यायचा. जर तुम्हाला हा नावाचा इमेज तुम्हाला बनवायला शिकायचा आहे तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपला व्हिडिओ जो आहे तो इझिली येऊन जाईल. तर आता इथे पुढे एक एकदा काहीतरी वेगळं म्हणजे काहीतरी ग्रुपमध्ये शॉर्ट होत असतो, तर त्यामुळे नीट ॲड करून घ्यायचं अशा प्रकारे बघून. तर आता आपलं नाव चेंज केल्यानंतर ना आता इथे ग्रुप वन मध्ये जाऊन एडिट ग्रुपमध्ये जायचे. त्यानंतर ना या सॉन्गवरती क्लिक करून हे जे पाच नंबरचं ऑप्शन आहे वॉल्यूमचं, याच्यावरती क्लिक करून वॉल्यूम जो आहे तो हंड्रेड पर्सेंट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे येऊन जाईल आपला आवाज. तर आता इथे सिम्पली स्टार्ट लिहून प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून टेक्स्टवरती क्लिक करून आपला लोगो ॲड करून घ्यायचं आहे.
तर लोगो ॲड केल्यानंतर ना फॉन्ट कोणता हवा आहे तो सिलेक्ट करून कलर जो आहे तो व्हाईट करायचा आहे. त्यानंतर ना मध्यभागी करून बरोबर आपल्याला साईज ते सगळं लहान करून सेट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघू शकता. त्यानंतर ना व्हिडिओच्या लास्टला येऊन व्हिडिओच्या एंडपर्यंत वाढवून घ्यायचं. त्यानंतर ना एकदा बॅकवरती क्लिक करून शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपर्टवरती क्लिक केल्यानंतर ना आपल्या गॅलरीमध्ये इझिली एक्सपर्ट व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकाच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.